Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 11 ऑगस्टला आहे श्रावण महिन्यातील तिसरा श्रावणी सोमवार. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात 4 श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 11 ऑगस्टला शिवामूठ आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 18 ऑगस्टला शिवामूठ आहे जव. देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज श्रावणातील सोमवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण शिव मंदिरातून घरी आणा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, कर्ज फिटेल, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या घरावर अखंड महादेवांची कृपाही होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला घरी आणायची, कोणत्या वेळेत आणायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका.
श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात. तसेच एक भक्त राहून देखील व्रत करता येतं. प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात. असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यामध्ये या समस्त विश्वातील शिवलिंगामध्ये साक्षात महादेव निवास करतात. म्हणूनच हा उपाय जो आहे तो आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता हा उपाय का करायचा आहे? जर तुम्ही मेहनत करतात, कष्ट करतात, कष्ट करून सुद्धा तुमच्या कष्टाला तुमच्या नशिबाची साथही मिळत नसेल, तुमच्या घरी पैसा तर येत असेल पण आलेला पैसा टिकून राहत नसेल, तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती तुम्हाला प्राप्त व्हायला लागेल. तर हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे. त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं. तसेच 11 हिरवे मूगसुद्धा आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचे. त्याचबरोबर तिसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे हिरवे मूग, म्हणून आपल्याला हिरवे मूगसुद्धा आपल्याबरोबर घेऊन जायचे आहेत. पांढरी फुलं, बेलपत्र, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, त्याचबरोबर पांढरी मिठाई, अशा ह्या सर्व वस्तू ज्या महादेवांना प्रिय आहेत त्या सर्व वस्तू आपल्याला घेऊन जायच्या आहेत महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला उत्तर दिशेला म्हणजे शिवलिंगावरनं जे जल वाहतं, जी जलाधारीची दिशा असते ती उत्तर दिशेला असते, तर त्या दिशेला आपल्याला तोंड करून बसायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे जे जल आपण घेऊन गेलेले आहे ते एक धारेने आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. कारण शिव महापुराणामध्ये असं म्हटलं आहे की तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावर काही नाही अर्पण केलं तरीही चालेल, पण फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरी सुद्धा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. आणि त्यानंतर आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर तुम्ही बेलपत्र घेऊन गेले असेल तर ती अर्पण करायची आहेत, भस्म घेऊन गेले असेल तर भस्म लावून घ्यायचं आहे, तुम्ही पांढरी फुलं घेऊन गेले असतील तर ती अर्पण करायची. त्याचबरोबर श्रावणातील तिसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे हिरवे मूग, तर आपल्याला 3 वेळा शिवामूठ ही वाहायची. प्रत्येक वेळी शिवामूठ वाहताना आपल्याला शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि आपल्याला 3 वेळा शिवामूठ ही अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला शिव मंदिरामध्ये बसूनच 108 वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्री असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठण हे करायचं. हात जोडून मनोभावे महादेवांचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. आणि त्यानंतर ज्याने कोणी शिवलिंगावर धोत्र्याचं फळ अर्पण केलं असेल ते आपल्याला तिकडनं गुपचूप उचलून घ्यायचं आहे.
एकदा हे फळ आपण तिकडनं उचललं की लगेचच आपल्याला घरी यायचं आहे. वाटेत कोणाशीही बोलायचं नाही किंवा कुठेही आपल्याला थांबायचं सुद्धा नाही आहे. घरी आल्यानंतर सर्वप्रथम हे जे फळ आपण घेऊन आलेले ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला आपल्याला टच करायचं आणि घरामध्ये घेऊन जायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्या देवघरामध्ये बसून पुढचा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला भस्म घ्यायची आहे. महादेवांना भस्म ही अतिशय प्रिय. आता तुमच्याकडे भस्म नसेल तर अगरबत्तीची जी विभूती पडते ती आपल्याला या धोत्र्याच्या फळाला संपूर्ण लावून घ्यायची आणि त्या फळाला पूर्ण भस्ममध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर एक पांढऱ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला या धोत्र्याच्या फळाला ठेवायचं आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची. आता ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला धरायची आणि आपल्याला 11 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप हा करायचा. आता तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. आता या धोत्र्याच्या फळावर आपण ह्या सेवा केल्यामुळे हे धोत्र्याचं फळ जे आहे ते अभिमंत्रित होतं. आता ही पोटली जी आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या साईडने किंवा आतल्या साईडने बांधायची आहे. धोत्र्याचं फळ हे महादेवांना अतिशय प्रिय आहे. तसेच धोत्र्याचं फळ हे नकारात्मक शक्तींना दूर करण्याकरता सुद्धा अतिशय प्रभावी मानलं जातं. त्यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे, अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. शिवपुराणानुसार शिवलिंगावर भांग आणि धोत्रा अर्पण करण्याची एक प्रसिद्ध पौराणिक कथा आहे. असे म्हटले जाते की समुद्र मंथनाच्या वेळेस जेव्हा समुद्रातून अनेक वस्तू बाहेर आल्या तेव्हा देवाने दानवांनी आपसात वाटून घेतल्या. समुद्र मंथनातून विषाचा प्याला बाहेर आला जो कोणीही घेण्यास तयार नव्हतं. त्यावेळी देव आणि दानव त्या विषाचा प्याला घेऊन महादेवांकडे गेले आणि महादेवाने समस्त विश्वाच्या कल्याणाकरता त्या विषाचं प्राशन केलं आणि आपल्या कंठामध्ये साठवलं. म्हणून महादेवांना नीलकंठ असं सुद्धा म्हटलं जातं. पण त्या विषाच्या प्रभावाने महादेवांचा शरीराचा तापमान हा वाढू लागला, त्यामुळे समस्त विश्वाचा तापमान सुद्धा वाढू लागला आणि या समस्त विश्वाच्या कल्याणासाठी महादेवांच्या डोक्यावर देवांनी धोत्र्याचं फळ हे अर्पण केलं. तेव्हापासून ही प्रथा जी आहे ती सुरू झाली. धोत्र्याचं फळ जे आहे ते आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत ते दूर करतात आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.